नमस्कार. आज आपण एका भक्ताच्या आध्यात्मिक प्रवासावर बोलणार आहोत. हा प्रवास स्वामी समर्थांसोबतचा आहे आणि अम, यात नुसती श्रद्धा नाहीये, यात प्रत्यक्ष अनुभव आहेत, स्वामींकडून आलेलं मार्गदर्शन आहे आणि यातून आपल्याला काहीतरी खूप महत्वाचं शिकायला मिळेल असं वाटतं.
हो, अगदी. हा स्रोत म्हणजे एका वैयक्तिक डायरीसारखा आहे असं म्हणायला हरकत नाही.
आणि यातली एक विशेष गोष्ट म्हणजे मठ नाही तर स्वामींचं घर अशी संकल्पना वापरली आहे. हे नातं किती जवळचं असेल याची कल्पना येते.
बरोबर. आणि दुसरा मुद्दा म्हणजे गुरु शिष्याला कसा निवडतो यावर पण हा स्रोत प्रकाश टाकतो.
हो, चला तर मग या स्रोतात खोलवर जाऊया आणि हे अनुभव, हे नातं समजून घेऊया.
नक्कीच.
तर याची सुरुवात होते एका खूप कठीण काळातून. म्हणजे या व्यक्तीला स्वामींविषयी काहीच माहिती नव्हती आणि अचानक ती व्यक्ती एका लहानशा मूर्तीकडे ओढली जाते.
हम्म.
फक्त त्या मूर्तीकडे बघून सुद्धा एक आधार वाटतो, आत्मविश्वास येतो, असं काहीसं वर्णन आहे. हे खूपच म्हणजे अनपेक्षित आहे.
अगदी. आणि इथेच गुरु शिष्य नात्याचा तो वेगळा पैलू दिसतो ज्याबद्दल आपण बोलत होतो. अनेकदा आपण गुरु शोधतो, पण इथे असं दिसतंय की गुरुनेच म्हणजे स्वामींनीच या व्यक्तीला निवडलं.
हो, कुटुंबात काही परंपरा नसताना असं घडणं.
खरं तर स्वामींनी जणू काही तिला आपल्याकडे खेचून घेतलं. गुरुची भूमिका किती सक्रिय असू शकते हे यातून स्पष्ट होतं.
आणि मग ती स्वामींचं घर ही कल्पना, मूर्तीने देव्हाऱ्यात नाही तर वटवृक्षाखाली बसायची इच्छा व्यक्त करणं, हे किती म्हणजे किती प्रतिकात्मक आहे.
बरोबर. यातून खूप मोठा अर्थ निघतो. देव किंवा देवत्व हे फक्त मंदिरात किंवा पूजेत नाहीये, ते आपल्या रोजच्या जगण्याचा, अगदी घरातल्या वातावरणाचा भाग होऊ शकतो.
हम्म.
नातं अधिक जवळचं, कमी औपचारिक होतं यामुळे.
म्हणजे स्वामी फक्त पूजेपुरते नाहीत.
नाही, ते जीवनाचा भाग आहेत, जगत कल्याणासाठी आहेत, असा एक संदेश मिळतो यातून.
पुढे तर अजूनच विलक्षण अनुभव आहेत. पादुकांबद्दलचा अनुभव.
हो, तो पादुकांचा.
सुरुवातीला वाटलं की चांदीच्या पादुका हव्यात स्वामींना, पण नंतर कळलं की नाही, त्यांना लाकडी खडावा पाहिजे होत्या.
हम्म.
आणि त्या कशा मिळाल्या त्याची गोष्ट तर म्हणजे काय म्हणतात त्याला, अविश्वसनीय वाटते. अक्कलकोटच्या वटवृक्षाची फांदी.
हो, त्यासाठी प्रार्थना करणं, मग वाट बघणं आणि बरोबर महाशिवरात्रीला त्याच फांदीच्या खडावा तयार होऊन मिळणं, हे अनुभव जे आहेत ना, ते केवळ चमत्कार नाहीत.
हं.
बघायला गेलं तर हे गुरुचं मार्गदर्शन आहे आणि एक प्रकारे परीक्षासुद्धा आहे.
परीक्षा कशी?
म्हणजे बघा, खडावा मागणं, त्या मिळवण्यासाठी येणाऱ्या अडचणी, आर्थिक असतील किंवा इतर, त्यावर मात करणं, योग्य वेळेची वाट पाहणं, हे सगळं त्या साधकाची निष्ठा, त्याचं समर्पण तपासणार आहे. यात गुरुची योजना दिसते, त्याचा संवाद दिसतो.
हो ना. आणि याचबरोबर तो दुसरा अनुभव पण आहे, मुलाच्या आजारपणाचा.
हो, तो पण खूप महत्वाचा आहे.
डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं की मुलाला दूध देऊ नका, कफ वाढेल. पण स्वामींनी सांगितलं दूध पाजा.
आणि विश्वास ठेवून दूध पाजल्यावर तो आजार बरा झाला.
हो.
हे पण गुरुवरच्या विश्वासाचं आणि त्यांच्या कृपेचं उदाहरण आहे, नाही का?
नक्कीच. हे दोन्ही अनुभव, खडावा मिळणं आणि मुलाचा आजार बरा होणं, एकाच गोष्टीकडे बोट दाखवतात. जेव्हा गुरु मार्गदर्शन करतो तेव्हा आपला तर्क, आपले विचार, लौकिक मर्यादा या सगळ्याच्या पलीकडे जाऊन विश्वास ठेवावा लागतो.
खरंय, ही एक कसोटीच असते भक्तिमार्गातली.
अगदी, जिथे आपल्याला अतार्किक वाटणाऱ्या गोष्टींवर श्रद्धा ठेवून कृती करावी लागते.
आणि मग हळूहळू काय होतं की ही जी वैयक्तिक सेवा होती ती इतरांसाठी सुरू होते. म्हणजे घरी येणाऱ्यांना प्रसाद वाटणं आणि मग पुढे जाऊन स्वामींच्या प्रेरणेने लोकांच्या समस्यांवर मार्गदर्शन करणं.
हो, आणि त्यातली विशेष गोष्ट म्हणजे हे मार्गदर्शन पत्रिका न बघता व्हायचं.
हो, किंवा प्रश्न लिहून आणायची पण गरज नव्हती, थेट स्वामींच्या प्रेरणेतून उत्तरं मिळायची असं म्हटलंय.
याचं स्वरूप आपण अंतर्ज्ञान किंवा थेट ईश्वरी प्रेरणा म्हणू शकतो. इथे भविष्य सांगण्यापेक्षा वर्तमानात जी समस्या आहे त्यावर उपाय देण्यावर जास्त भर दिसतो.
हम्म.
आणि ही पद्धत स्वामींच्या जगत कल्याणाच्या भूमिकेशी जुळते. वैयक्तिक साधना जेव्हा इतरांच्या उपयोगी पडते तेव्हा ती खरी सेवा होते.
म्हणजे गुरुने दाखवलेला मार्ग कसा सार्वजनिक कल्याणाकडे जातो हे दिसतंय.
बरोबर.
खरंच या स्रोतातले अनुभव सांगतात की श्रद्धा आणि भक्तीचा मार्ग किती गूढ, किती अनपेक्षित असू शकतो. गुरु फक्त वाट दाखवत नाही, तर तो अक्षरशः आपल्या शिष्याचा हात धरून चालवतो असं वाटतं यातून.
हो, स्वामी समर्थांचं अस्तित्व त्या व्यक्तीसाठी एक खूप मोठा आधार बनून आलं, प्रत्येक समस्येवरचं उत्तर बनून आलं.
अगदी.
आणि शेवटी एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे बघा.
कोणता?
स्रोतात असं म्हटलंय की स्वामींचा हस्तक्षेप सुरू झाल्यावर त्या व्यक्तीची पत्रिका ज्योतिषांना वाचता येईन अशी झाली.
अरे वा!
यावरून एक प्रश्न मनात येतो की जेव्हा आपण एखाद्या उच्च शक्तीला पूर्णपणे शरण जातो तेव्हा आपलं जे ठरलेलं भविष्य असतं, म्हणजे ज्याला आपण प्रारब्ध म्हणतो, ते बदलतं का, किंवा निदान त्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलतो का? यावर नक्कीच विचार करायला हवा.
खरंय, हा एक खूप महत्वाचा आणि विचार करायला लावणारा मुद्दा आहे.